नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण प्रवासी पिठलं कसं बनवायचं ते पाहूया. एक वाटी दाबून मी घेतलेलं आहे बेसन. आता याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे ते जिरा पावडर, धणा पावडर, मिरची पावडर, जितके तिखट खाताय तितके टाकायचे. चवीनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आधी. आता एक वाटी बेसनसाठी आपल्याला दोन वाटी ताक लागणार आहे आणि ताकातच भिजवायचं आहे, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर दोन वाटी ताक घ्यायचा आहे. जास्त पातळ करू नका, नाही तर मग पिठलं बनवायला जास्त वेळ लागेल. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता फोडणी देऊन घ्यायची. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे दीड चमचा, याच्यात जिरं जास्त वापरायचं. हिंग टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि आधी चांगलं परतून घ्यायचं आहे. जिरं आणि कढीपत्ता चांगला भाजला पाहिजे. त्याच्यानंतर हे आपल्याला मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं परत ताक वापरा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सतत मिक्स करत राहायचं, आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि याच्यातच आपल्याला कोथिंबीर पण टाकून घ्यायची, म्हणजे त्याच्यातला पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे निघून जाईल. आता सतत परतत राहायचं आणि भांडं जाड वापरा. दाखवल्याप्रमाणे असं थोडंसं थोडंसं दाबून घ्यायचं. वीस मिनटं लागतात हे पिठलं बनायला. आणि तेल पण थोडंसं आपल्याला जास्त वापरायचं आहे आणि सतत असं मिक्स करत राहायचं आहे की मोकळं होत जाणार. हे पिठलं दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये न ठेवतासुद्धा राहतं, म्हणून याला प्रवासी पिठलं नाव दिलेलं आहे. जे ताक वापरताना ते आंबट वापरायचं नाही, नाहीतर मग पिठलं आपलं आंबट होईल. आपलं पिठलं तयार झालेलं आहे आणि पाहू शकता किती मोकळं झालेलं आहे. तर हे प्रवासी पिठलं तुम्ही प्रवासात न्या, घरी खा, डब्याला न्या, खूप छान लागतं खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.